नमस्ते मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या KILLE DARSHAN या चॅनलवर मनापासून स्वागत मित्रांनो. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. तर मित्रांनो, हे पहा मित्रांनो, आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामधील कोल्हापूर शहरातील SHIVAJI MAHARAJ CHOWK असं म्हणलं जातं. तर सुंदर अशी प्रतिमा आणि ज्वलंत अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. तर नक्कीच कोल्हापूरमध्ये आला की नक्कीच आपल्या कोल्हापुरातील या मूर्तीचं दर्शन घ्यावं. सुंदर अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि वेगवेगळ्या कलाकृती या ठिकाणी कोरण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. हे पहा मित्रांनो, तलवारीचं शस्त्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आणि वेगवेगळ्या प्रकारचे लेख या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो. तर मित्रांनो नक्कीच तर कोल्हापूरमध्ये आला की नक्कीच या ठिकाणी नक्कीच भेट द्या मित्रांनो. सुंदर अशी महाराजांची मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बघा बघा मित्रांनो, काही गोष्टी आपण शब्दामध्ये मांडू शकत नाहीत, इतकं अप्रतिम आपले हिंदू धर्माचे हिंदवी स्वराज्य संस्थापक पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची अशी सुबक आणि जबरदस्त मूर्ती आपल्याला आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर शहरामध्ये पाहायला मिळते मित्रांनो. प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सोनो शिवशिष्य मुद्रा भद्राव राजते. अप्रतिम असं मित्रांनो. जय शिवराय.